मी देवाला धन्यवाद देतो. आजच्या पेंटेकॉस्टल संडेच्या दिवशी या पन्नासव्या दिवसाच्या सणाच्या दिनानिमित्त आपण इथं आलेले आहात. जे ऑनलाईन जॉईन झालेले आपल्याबद्दल देखील मी देवाला धन्यवाद देतो. जे जेस इंडिया टी व्ही चॅनल आपल्याला पाहतात त्यांच्याबद्दल मी देवाला धन्यवाद देतो. इथून येणारे संदेश, इथून होणाऱ्या प्रार्थना आपल्या जीवनात साक्ष घडवत असतात, आपल्या जीवनात बदल घडवत असतात. हे संदेश आपल्याला आशा देणारे संदेश आहेत. हे संदेश आपल्याला देवाच्या कृपेत वाढवणारे संदेश आहेत आणि हे संदेश आपल्याला देवाच्या जवळ घेऊन जाणारे संदेश आहेत. आणि म्हणून मी या सर्व मीडिया चॅनलबद्दल, यूट्यूब चॅनलबद्दल, जेस इंडिया टी व्ही चॅनलबद्दल देवाला धन्यवाद देतो. जे आपण समोर आहात आपल्याबद्दल देवाला धन्यवाद देतो. जे यूट्यूब चॅनलवर जवळजवळ साडेसहा हजार लोक आपल्याला जॉईंट आहेत त्यांच्याबद्दल देवाला धन्यवाद देतो. आपल्या कॅमेरामॅनसाठी, आज ज्यांनी वाजवलं त्यांच्यासाठी आणि या सर्व टीमसाठी, जेस इंडिया टी व्ही चॅनलसाठी एक जोरदार टाळी. चर्च कम ऑन. हे हे आहेत वचन घेऊन जात आहे, सगळे टाळ्या वाजवा. वचन वा नेणाऱ्याचे पाय सुंदर दिसतात आणि देवबाप यांना आशीर्वाद देवा. आमेन. या देवाच्या वचनाकडे जाऊया. आजच्या मन्नासाठी योहान कृत वर्तमान वीस अध्याय एकोणीस पासून बावीस पर्यंत, प्रेषितांचं पुस्तक पहिला अध्याय आणि त्याचं आठ वचन. आजच्या मन्नासाठी या पेंटेकॉस्टच्या दिवशी, या पन्नासव्या दिवसाच्या सणानिमित्तानं योहान कृत वर्तमान वीस अध्याय एकोणीस पासून बावीस पर्यंत ऐकूया देवाचं वचन. आपण वाचा पाळकी बाई.
योहान वीस एकोणीस. त्याच दिवशी म्हणजे आठवड्याच्या पहिल्या दिवशी संध्याकाळी जिथे शिष्य होते तेथील दारे
आठवड्याच्या पहिल्या दिवशी संध्याकाळी जिथं शिष्य होते तेथील दरवाजे यहुद्यांच्या भीतीमुळं बंद असतात.
यहुदांच्या भीत बंद असता येशू आला व मध्ये उभा राहून म्हणाला, तुम्हा शांती असो, शांती असो.
येशू आला आणि मध्ये उभं राहून म्हणाला, लक्षपूर्वक ऐका, काय म्हणतो, तुम्हास शांती असो. पुढे ऐका, असं बोलून त्याने त्यांच्यावर काय घातलाय? सर्वजण काय घातलाय? बोलो येशू मसीह की. येशू तिथं आला, त्यांच्यामध्ये उभा राहिला आणि त्यांच्यावर फुंकर घालतोय आणि काय म्हणतोय त्यांना? वाचा पाळकीबाई.
फुंकर टाकला आणि त्यांना म्हटले, पवित्र आत्म्याचा स्वीकार करा,
फुंकर टाकला आणि त्यांना म्हटलं, पवित्र आत्म्याचा स्वीकार करा, पवित्र आत्म्याचा स्वीकार करा. आपल्या शेजारी सांगा, पवित्र आत्म्याचा स्वीकार कर. क्विकली जे टीव्हीवर पाहत आहे, बोला आपल्या घरातल्याला आणि आपल्या शेजारच्याला पवित्र आत्म्याचा स्वीकार कर.
पवित्र आत्म्याचा स्वीकार करा, पवित्र आत्म्याचा
की जे युट्यूबवर पाहत आहे, कमन कमन प्रत्येक जण शेजारच्याला जोरात सांगा,
पवित्र आत्मा
कमॉन, पवित्र आत्म्याचा स्वीकार कर.
पवित्र आत्म्याचा स्वीकार कर.
बोलत राहा, बोलत राहा. शेजारच्या सांगा, त्याचा हात हातात घ्या.
पवित्र आत्म्याचा स्वीकार, पवित्र आत्मा,
Come on, come on everybody, everybody, जोरात, आवाज येत नाही तुमचा.
पवित्र आत्म्याचा
कमॉन, असा पवित्र आत्मा मिळत नाही, त्यासाठी किंमत मोजावं लागते. शेजारच्याला सांगा, पवित्र आत्म्याचा स्वीकार कर.
आत्म्याचा स्वीकार.
बोल येशू मसीह की.
जय.
जोरात हालेलुया म्हणूया. Hallelujah, hallelujah.
hallelujah, हालेलुया, हालेलुया.
आपले हात हलून हालेलुया. कशाचा स्वीकार करा?
पवित्र आत्म्याचा.
पुढील काही वेळ, मोस्टली पंधरा वीस मिनिटं, फक्त मी पवित्र आत्म्याच्या स्वीकाराबद्दल, पवित्र आत्म्याच्या दानाबद्दल, पवित्र आत्म्याच्या अभिषेकाबद्दल, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याबद्दल, पवित्र आत्म्याच्या अग्नीबद्दल आपल्या प्रत्येकाशी बोलणार आहे. आपण तयार आहात पवित्र आत्मा स्वीकारण्यासाठी?
आमेन.
आपण तयार आहात पवित्र आत्मा स्वीकारण्यासाठी?
येस.
पवित्र आत्मा येईल, तुम्ही बदलून जाताल. पवित्र आत्मा येईल, तुम्ही निराळे व्यक्ती बनताल.
आमेन.
पवित्र आत्मा येईल आणि तुम्ही ते करताल जे करू शकत नाही. मागच्या चोवीस ते तीस तासापासून जर मी उपवासात आहे आणि प्रार्थना करत आहे, तर हा फक्त पवित्र आत्मा आहे जो मला शक्ती देत आहे. माझ्या पत्नीने सांगितलं की त्यांना जेवणाशिवाय एकदा तरी लागतं होत नाही. मी देवाच्या गौरवासाठी सांगतो, त्या माझ्यासमोर माज आणून ठेवत होत्या, मनुके आणून ठेवत होत्या. एक बायको आहे, पाळक असला म्हणून पाळकाला त्याच फिलिंग आहे ज्या तुम्हाला आहेत. आमेन. लेकरांना तरी प्राप्ती येत होती कोण, पप्पा थंड तरी घ्या. माझा देव ऐकतो. ते मी काही आणू दिलं नाही, कशाला हात लावला नाही. फक्त मी अभिषेकासाठी प्रार्थना करत होतो, माझ्या मंडळीसाठी प्रार्थना करत होतो, जे पाच सहा हजार लोक यूट्यूबला जॉईंट आहेत त्यांच्यासाठी प्रार्थना करत होतो, जे जी एस इंडिया टी व्हीच्या माध्यमातून आणि इतर फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम या माध्यमातून आपल्याला जुडतात. प्रभू यांना भर आणि यांना पवित्र आत्मा भेटू दे, पवित्र आत्मा भेटू दे.
आमेन.
किती लोकांना पवित्र आत्म्याचं दान पाहिजे? किती लोकांना पवित्र आत्म्याचा अभिषेक पाहिजे? किती लोकांना अन्न भाषेचं दान पाहिजे? किती लोकांना प्रार्थनेचं दान पाहिजे? कमॉन चर्च, मन पवित्र आत्मा घे. बोला पवित्र आत्मा घे, घे म्हणायचंय.
पवित्र आत्मा घे, पवित्र आत्मा घ्या.
बोला पवित्र आत्मा घ्या. पवित्र आत्म्यासाठी जो ग्रीक शब्द आलाय ना, किंवा पेंटेकॉस्टसाठी जो ग्रीक शब्द आलाय, हा पेंटेकॉस्टच ग्रीक शब्द आहे आणि याचा अर्थ असा होतो पन्नासवा दिवस. हा जो पवित्र आत्मा आहे येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानानंतर पन्नासव्या दिवशी उतरला आणि म्हणून याला पेंटेकॉस्ट हा ग्रीक शब्द यासाठी वापरला गेला. यासाठी एक हिब्रू शब्द आलाय, तो आहे शाहोट. आणि शाहोट या शब्दाचा अर्थ होतो सप्ताह किंवा वीक, एक सात दिवसाचा पिरियड आम्ही पाहतो हा आहे शावट या शब्दाने पासून आलेला अर्थ. आणि महत्वाची गोष्ट, ईस्टर नंतर सातवा जो रविवार येतो त्या रविवार म्हणजे आजचा, या दिवशी जगभरामध्ये हा Pentecost sunday साजरा करतात. आणि याच्यामध्ये Eastern church, Western church, Catholic church, main line church, सगळे चर्च जो आहे या दिवसाचा आठवण करून त्याचं रिमेंबरन्स ठेवतात. आणि या, या दिवशी अनेक लोक जे आहेत व्हाईट कपडे घालून येतात, अनेक लोक जे आहेत येलो कपडे घालून येतात. आपल्यापैकी अनेकांनी व्हाईट घातलेत, अनेकांनी येलो घातलेत. आणि हे अशासाठी व्हाईट कपडे घालून येतात कारण या संडेला व्हाईट संडे पण म्हणतात, या संडेला येलो संडे अशा प्रकारचं पण म्हणतात. व्हाईट संडे यासाठी की त्या दिवशी सगळे शुद्ध झाले, त्या दिवशी सगळे पवित्र झाले आणि अशुद्धता निघून गेली आणि देवाने त्यांना शुभ्र केलं. आणि येलो संडे अशासाठी त्या दिवशी त्यांच्यावर अग्नीच्या जिव्हा उतरल्या, त्यांच्यावर अग्नी आला आणि त्या अग्नीने भरले. आणि म्हणून या संडेला व्हाईट संडे किंवा येलो संडे अशा प्रकारचं देखील म्हणतात. विशेष आम्ही पाहतो हा जो रविवार आहे हा जुन्या काळात पण पाहायला मिळतो आणि नवीन काळात देखील पाहायला मिळतो. जर आम्ही जुन्या काळात आलो चर्च, तर त्या ठिकाणी याला मी सांगितलं आपल्याला यासाठी जो शब्द आला तो आहे शाउट. आणि हा जो शाउट शब्द आहे, जे इस्रायल लोकांना सात सण दिले होते, या सात सणातला हा एक शब्द, हा एक सण आहे. आणि हा जो सण आहे या सणाचा अर्थ असा किंवा हा सण या गोष्टीसाठी होता की जे पीक येतं शेतीमध्ये त्या पिकाचा प्रथम उपज, प्रथम पेंडी ही मंदिरात आणून देवाला द्यावा लागायची. आणि हे पन्नासव्या दिवशी व्हायचं. जर आम्ही लेवीचं पुस्तक तेवीस अध्याय पंधरा वचन वाचलं तर त्या ठिकाणी तुम्हाला हा उल्लेख आढळेल. आणि म्हणून हा जो शावट आहे हा आम्हाला जुन्या काळात पाहायला मिळतो. म्हणजे जुन्या काळात पण आम्हाला पेंटी पन्नासवा दिवस पाहायला मिळतो आणि नवीन काळात देखील आम्हाला पन्नासवा दिवस पाहायला मिळतो. परंतु यहुदी लोक आजही जुन्या काळातला पन्नासवा दिवस पाळतात, नवीन काळातला पाळत नाहीत. त्याच्याबद्दल डिटेल यूट्यूबवर आहेत, आपले मेसेजेस आहे, वेळ काढा, पास्टर दीपक थोरात चॅनलवर जा, तुम्हाला डिटेल तिथं भेटतील. चर्च माझी इच्छा लक्षपूर्वक ऐका, मी स्पिरिटमध्ये आणि अभिषेकामध्ये तुमच्याशी बोलत आहे. माझी इच्छा की तुम्ही थोडंसं समजून घ्यावं. जुन्या काळातही पन्नासवा दिवस होता आणि याचा मेनिंग किंवा याचा मेन उद्देश जो होता, इस्रायल लोकांना जी जमीन देवाने दिली होती त्या जमिनीत जे पीक यायचं त्या पिकाचा जो पहिला भाग आहे, हुरडा ऐकला तुम्ही? हुरडा काय ऐकलं? पुढे एक शब्द आहे हुरड्याच्या अजून, व्हेरी गुड. काय हुरडा? हाच प्रकार येतो.
कवळं कवळं घ्यायचं आणि खायचं. परंतु इस्रायल लोकांसाठी ते नव्हतं, घ्यायचं होतं, कापायचं होतं आणि पहिलं उपज देवाला द्यायचं होतं. आमेन. बोलो येशू मसीह की. आणि आम्ही पाहतो हा जो शावट आहे याचा अर्थच तो होता की पहिली पेंडी देवाला आणून द्यायची. दुसरा जुन्या काळात याचा जो महत्वाचा भाग होता, सिनाय पर्वतावर देवाने जे नियमशास्त्र मोशेला दिलं ते याच दिवशी दिलं होतं, पन्नासव्या दिवशी. याचं रिमेंबरन्स ते तेव्हाही करायचे आणि आजही करतात. या दोन गोष्टीसाठी आम्ही जुन्या करारामध्ये या पन्नासव्या दिवसाला पाहतो. चर्च, या आपण नवीन कराराकडे येऊया. प्रेषितांचं पुस्तक दुसरा अध्याय एक वचन काढा. त्या ठिकाणी शास्त्र सांगतं येशू ख्रिस्ताचे बारा शिष्य, त्याच्या मागे चालणाऱ्या स्त्रिया, त्याच्या मागे चालणारे अनुयायी, जवळजवळ एकशे वीस लोक माडीवर प्रार्थना करत आहेत, प्रार्थना करत आहेत. रात्रभर प्रार्थना चालू आहे. कोणीतरी आमेन म्हणा.
आमेन.
दिवसभर प्रार्थना चालू आहे. कोणीतरी आमेन बोला. घाम येतोय तरी प्रार्थना, भूक लागली तरी प्रार्थना, शरीर दुखतंय तरी प्रार्थना, गुडघ्यावर बसवत नाही तरी प्रार्थना, अश्रू पडताय तरी प्रार्थना, प्रश्न सुटत नाही तरी प्रार्थना, भीती वाटते तरी प्रार्थना, आजार बरे होत नाही तरी प्रार्थना, व्यसन जात नाही तरी प्रार्थना. आमेन. सतत प्रार्थना चालू ठेवा. आणि हे प्रार्थना करत असताना शास्त्र आम्हाला सांगतं काय झालं, वाचा.
नंतर पेंटिकॉस्ट म्हणजे पन्नासावा दिवस आला तेव्हा ते सर्व एकत्र जमले
नंतर पेंटिकॉस्ट म्हणजे पन्नासव्या दिवशी आला तेव्हा हा ते सगळे एकत्र जमले, सगळे जमले असताना पुढे
असताना अकस्मात मोठ्या वाऱ्याचा
अकस्मात मोठ्या वाऱ्याचा नाद झाला.
सुळसुट सुळसुट्यासारखा आकाशातून नाद झाला व ज्या घरात ते बसले होते ते सर्व त्याने भरले.
हम्म हम्म ज्या घरात ते बसले होते ते सर्व त्याने भरले. पुढे
आणि वेगवेगळे होत असलेल्या
वेगवेगळ्या होत असलेल्या
अग्नीच्या जिव्हासारख्या जिव्हा त्यांना दिसल्या व प्रत्येकावर
जीवासारख्या जीवा त्यांना दिसल्या. बर वर प्रत्येकावर, प्रत्येक तिथं जो जो त्याच्यावर हा
त्या एक एक अशा बसल्या.
ते एक एक बसले. पुढे वाचा.
तेव्हा ते सर्वजण पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाले आणि आत्म्याने जसे जसे त्यांना वाचा दिली तसे तसे ते निरनिराळ्या भाषेतून बोलू लागले. त्यांना ऐकले.
हे जवळ baybal सांगतं हजारो लोक आहे, लाखो लोक आहे, मला तिकडे जायचं नाही. यहुदी जो दस्तावेज तो सांगतो जवळजवळ वीस लाख लोक आहेत. या वीस लाख लोकांमध्ये या एकशे वीस लोकांवर पवित्र आत्मा आला. येशू त्यांच्यामध्ये येऊन त्यांना म्हणाला होता, फुकर मारू फुंकर मारून काय घ्या, सर्वजण बोला काय घ्या.
आणि शास्त्र आम्हाला सांगतं आता तो पवित्र आत्मा आलाय, यांच्यावर अग्नीच्या जिभा आल्यात, हे आत्म्याने भरलेत आणि ते अन्य भाषेत बोलायला लागलेत, ते निरनिराळ्या भाषेत बोलायला लागलेत. आणि त्या ठिकाणी पेत्र उठून उभा राहिला, तो संदेश देतो आणि शास्त्र सांगतं तीन हजार, बोला तीन हजार, तीन हजार लोकांच्या पहिल्या मंडळीची स्थापना झाली.
तीन हजार
टाळ्या अर्पण देवाला द्या जोरदार. पेंटेकॉस्ट म्हणजे मंडळीचा बर्थडे. पेंटेकॉस्ट म्हणजे मंडळीच्या बाप्तिस्म्याचा दिवस. पेंटेकॉस्ट म्हणजे मंडळीच्या स्थापनेचा दिवस. आमेन. What is आज चर्चचा बर्थडे? चर्च आपल्या बर्थडेच्या तारखी वेगळ्या आहेत, पण सगळ्या चर्चची बर्थडेची जी तारीख जर आहे ओरिजिनल काय असेल तर तो आहे पेंटेकॉस्टचा दिवस. आमेन. आणि आम्ही पाहतो तीन हजार लोकांची पेंडी, तीन हजार लोकांचं प्रथम फळ पेत्राच्या रूपात हे देवाकडे गेलेले आहे. आमेन. इस्रायल लोक पिकाची पेंडी घेऊन यायचे या शावटला, या पन्नासव्या दिवशी, आणि देवाने याच दिवशी तीन हजार लोकांची पेंडी जी आहे त्याच्या राज्यामध्ये घेतली आणि तीन हजार लोक देवाच्या राज्यामध्ये आलेले. चर्च येशू ख्रिस्त या पृथ्वीवर जो होता ना तो एका उद्देशाने आला होता. त्याला कापणी करायची होती, त्याला लोकांना जिंकायचं होतं, त्याला हरवलेले त्याच्याजवळ घेऊन यायचे होते. आणि ज्यांना येशू माहिती नाही, ज्यांना तारण माहिती नाही, ज्यांना जीवन माहिती नाही, ते येशूला ओळखावेत म्हणून येशू या जगात आला होता. आणि जात असताना चाळीसव्या दिवशी तो या सगळ्यांना सांगून गेला, तुमच्यावर पवित्र आत्मा येईल. पन्नासव्या दिवशी तुम्हाला पवित्र आत्म्याचं दान प्राप्त होईल आणि तुम्हाला जाऊन संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करायची आहे. तुम्हाला जाऊन सर्व लोकांना शिष्य बनवायचंय, तुम्हाला जाऊन लोकांना त्यांना येशूकडे आणायचंय आणि त्यांना पित्याच्या, पुत्राच्या, पवित्र आत्म्याच्या नावाने काय द्यायचं आहे? बोला, काय द्यायचं आहे? बाप्तिस्मा द्यायचा आहे. शास्त्र आम्हाला सांगतं जुन्या काळात पेंडी देवाकडे घेऊन यायचे आणि देव ती पेंडी मान्य करायचा. आणि याच पन्नासव्या दिवशी देवाने ती पेंडी रिजेक्ट केली. देवाला गहू नको होते, देवाला हुरडा, हुरडाच ना, हुरडा नको होता. आता देवाला आत्मे पाहिजे होते. किती लोक आमेन म्हणतील? आता देवाला आत्मे पाहिजे होते चर्च, आता देवाला आत्मे पाहिजे होते, आता देवाला आत्मे पाहिजे होते. आणि या पन्नास दिवसामध्ये, या रोजच्या प्रार्थनेमध्ये, या उपवासामध्ये आपण देवाला आत्मे मागणार आहोत. आमेन. आपण देवाला आत्मे मागणार आहोत. आत्मे जे आहेत देणारा देव आहे. तीन हजार लोक त्याने दिले, पाच हजार लोक त्याने दिले. येरुशलेमेत त्याने वचन पाठवलं, येरुशलेम जिंकल्या गेलं, शारोन जिंक शमरोन जिंकल्या गेलं, यहूद्या जिंकल्या गेला, आशा खंड जिंकला गेला, भारतात आला, जगात गेलं आणि जिथं नाही तिथं येशूचं वचन पोहोचलं. आणि येणाऱ्या दिवसात जिथं अजून गेलं नाही तिथं तुम्ही घेऊन जाणार आहात. आमेन. म्हणा, देवा मला पीक घेऊन येणारा बनव.
तुझ्याकडे घेऊन येणारा बनव.
पुढच्या रविवारी गव्हाचं पोतं घेऊन येऊ नका.
किंवा पायलीभर ज्वारी बाजरी घेऊन ये का? देवाकडे येत असताना कधीच विसरू नका, तुमची आणि माझी निवड जी झाली ना ती देवाचं राज्य वाढवण्यासाठी झाली. किती लोक आमीन म्हणतील? मोठा आमीन. देवाने तुम्हाला आणि मला नाव घेऊन बोलवलंय त्याचं राज्य वाढवण्यासाठी. आणि हा जो पेंटेकॉस्ट आहे ना चर्च, हा कापणीचा सण आहे. किती लोक तयार आहे येणार दिवसात कापणी करण्यासाठी? आमेन. माझ्याकडे एक लाख रुपये प्रभू, जाताल का स्वर्गात? कोणीच बोलत नाहीये. एक लाख रुपये स्वर्गात नेतील का? सात बारा स्वर्गात नेईल का? माझ्याकडे पीएचडी आहे, माझ्याकडे एमडीओ आहे, माझ्याकडे एमबीबीएस आहे. या डिग्र्या आहे का? ती डिग्री मला सांगा जी म्हणते की स्वर्गात घेऊन जाईल तुम्हाला. फक्त तुम्ही आणि मी स्वर्गात जाणार आहोत देवाकडं पेंड घेऊन गेल्यानंतर. फक्त आम्हाला पेंड्या न्यायच्यात, आम्हाला पेंड्या घ्यायच्यात, आम्हाला प्रभूला त्या समर्पित करायच्या आहे. या या दिवसामध्ये आज पेंटेकॉस्टचा सण साजरा करत असताना येशूने दिलेली महान आज्ञा, सुवार्ता सांगा, सुवार्ता सांगा. चर्च मी आपल्याला आव्हान करतो, आज पवित्र आत्मा तुमच्यावर येवो, तुम्हाला अभिषेक प्राप्त हो. या पन्नास दिवसामध्ये देव तुम्हाला आणि मला बेचैन करो, तुम्हाला आणि मला देव ते कृपा देव की येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही लंगडे येशूचं नाव चालायला लावू, आम्ही आंधळ्यांना येशू नाव बोलायला लावू, पाहायला लावू, आम्ही जे बहिरे आहेत त्यांना येशू नाव ऐकायला लावू, जे मुके आहेत त्यांना बोलायला लावू, जे मेलेले आहेत ते जिवंत होतील, जे कुष्ठरोग आहेत ते शुद्ध होतील आणि गरीबाला सुवार्ता सांगितल्या जाईल. आमेन. एक जोरदार टाळ्याचा अर्पण देवाला द्या. किती लोक तयार आहे पेंटेकॉस्टचा सण साजरा करण्यासाठी? पिवळे कपडे घालून कधीच साजरा होणार नाही. बा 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 रे रा बा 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 दामा शोखरोबो. त्याच्याकडे पाहून सगळी मंडळी घाबरून जाते. जबरदस्त पवित्र आत्मा आहे, कधीच एक फळ देवाला दिलेलं नाहीये. कोणीतरी आमेन म्हणा. धिक्कार असो, मी सगळ्या भाषेत बोलतो, पण जर प्रीती नाहीये तर मी झंझ झंझ वाजणारी झांज आहे. जर मी सुवार्ता सांगत नाही, येशूचं हृदय नाही, येशूकडे पीक आणत नाही, काही उपयोगाचं नाही. किती लिहा, तीस वर्ष, पन्नास वर्ष, शंभर वर्ष, हजार वर्ष, येशू म्हणेल मी तुला ओळखत नाही. सावट पेंटेकॉस्ट हा पिकाचा सण आहे. देवासमोर कोणतं तोंड घेऊन जाणार? मरण कधी येईल माहिती आहे का? नाही. काल मी एका ठिकाणी होतो, एक तरुण लेकरू, अतिशय तरुण लेकरू हौदात पडून मेलं. कधी काय होईल माहिती नाही. प्रत्येक सेकंदाला दोन आत्मे ऑफ, प्रत्येक मिनिटाला एकशे वीस लोक ऑफ. देवाला धन्यवाद द्या, देवाने तुम्हाला त्यांच्यात आणि माझ्यात ठेवलं नाही. पाळकीमबाई, नऊ तारखेलाच दीपक मेलाय.
किती तारखेला दीपक मेलाय? नऊ मेला. लक्षात ठेवा सगळेजण. आणि तुम्ही अनुभवताल. फिलिप्पै एक एकवीस प्रमाणे आता जगणं मला ख्रिस्त आणि मरणं मला लाभ आहे. आमेन. कमॉन आमेन. आणि मी देवाकडे तोपर्यंत रडणार, मी देवाकडे तोपर्यंत उपडा पडणार, मी देवाचे पाय तोपर्यंत सोडणार नाही जोपर्यंत माझे लेकरं यांना फळं लागत नाही, हे देवाचं काम करत नाही, हे आत्म्याने भरत नाही, हे येशूच्या आज्ञा पाळत नाही, हे देवाच्या उपयोगाचे होत नाही. आमेन, हालेलुया. किती लोकांना वाटतं माझा उपयोग व्हावा? प्लीज उठून उभे राहा. जे ऑनलाईन आहे, किती लोकांना वाटतं की मी उपयोगाचं पात्र, सन्मानाचं नाही, फुटकं नाही, रिकामं नाही, भरलेलं पात्र. Stand on your feet. लक्षपूर्वक ऐका. पवित्र आत्मा म्हणजे आग उतरून येण्याचा दिवस. म्हणा आग, म्हणा फायर, म्हणा अग्नी. तुमच्या आवाजात म्हणा, इकडच्या आवाजात दोन्ही हात वर करून म्हणा अग्नी. अशी अग्नी येणार आहे तुमच्यावर. थांबा, शेवटी पहा तुम्ही. आमेन. तयार आहात? अरे तयार आहात? Do you want the anointing? मी नाही, तुम्ही नाही, देणारा पवित्र आत्मा आहे. आणि ते एक चित्ताने प्रार्थना करत होते, ते उपवास करत होते, ते रडत होते. जे चार पाच लोक रोज इथे येत होते, जे जे या ठिकाणी आपण मिळून प्रार्थना करत होत्या, त्या देवाच्या सिंहासनाजवळ गेले. म्हणून तर पन्नास दिवस झालेत. त्या विश्वासाने पिकाचा सण, हंगामाचा सण, कापणीचा सण, प्रभूला फळ देण्याचा सण, ओ हालेलुया, आत्म्याने भरून जाण्याचा सण, अन्नान्न भाषेत बोलण्याचा सण, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने भरण्याचा सण. आज जसे आले तसे जायचे नाही. नाही पर्वतावर मोशे ज्यावेळी चाळीस दिवस होता, त्या डोंगराच्या भोवती अग्नी उतरून आला. म्हणा अग्नी उतरून आला. जोरात बोलायचं चर्च. वाचलं तुम्ही बायबलमध्ये? नसून वाचलं तर ऐका. ज्यावेळेस मोशे चाळीस दिवस तिथं होता, अग्नी आणि धूर तिथं उतरून आला. ज्यावेळेस निवास मंडप बांधला गेला, पहिला निवास मंडप, आणि ज्यावेळेस देव तिथं उतरून आला, अख्खा निवास मंडप अग्नीने आणि धुराने भरून गेला. ज्यावेळेस एलिया कार्मेल डोंगरावर होता, काय उतरून आला तुम्ही बोला हा सर्वजण. असा अग्नी आज तुमच्यावर उतरून येऊ की मला म्हणावं लागतं त्याला शांत करा, एवढ्या जोरात तुम्ही बोलायला सुरू हो. काय उतरून आला कर्मेल कार्मेल पर्वतावर? सर्वजण अग्नी उतरून आला. आणि शास्त्र आम्हाला सांगतं, जेव्हा शल्मोनाने मंदिर बांधलं तिथं अग्नी उतरून आला. बोला येशू मसीह की. आणि जेव्हा शिष्य प्रार्थना करत होते, आजच्या दिवशी काय उतरून आला? प्रत्येक डोळा बंद हो, आपल्या शेजारचा हात सोडून द्या, आपले हात देवाकडे करा. येशू म्हणतो पवित्र आत्मा घ्या. येशू म्हणतो पवित्र आत्मा घ्या.
पवित्र आत्मा घ्यायचा तर तोंड उघडावं लागेल. प्रभू मृतपणा निघून जाऊ दे. प्रभू सैतानाने जाम केलेले घसे मोकळे होऊ दे. पापाने जाम केलेलं हृदय मोकळं होऊ दे. व्यसनाने जाम केलेलं कुटुंब मोकळं होऊ दे. मृतपणा काढून टाक. रबा बा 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 ये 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 ये. ज्याला ज्यांना ज्यांना अन्न भाषेचं दान आहे, जे आत्म्याने लोक आहे, प्रार्थना करायला सुरू करा. जे प्रार्थनाशील लोक आहे, जे देवाचं भय धरणारे लोक आहे, जे प्रभूला समर्पित लोक आहे, भावा बहिणी प्रार्थना करायला सुरू करा, प्रार्थना करायला सुरू करा. ही पुढची वेळ प्रार्थनेची वेळ आहे. पुढची वेळ अन्न भाषेत बोलायची वेळ आहे. पुढची वेळ हाक मारण्याची वेळ आहे. तुमचा आवाज तुमचा आवाज क्वायरवर जॉईन होईल. वाजवणारे कमॉन. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. मी तुम्हाला एक मिनिट देत आहे. एक मिनिटामध्ये फक्त कधी केली नाही अशी स्तुती करा. कधी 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 हालेलुया म्हटलं नाही असं हालेलुया म्हणा. ओ आपले हात वर करा, आपले हात वर करा. अन्य भाषेत बोलायला सुरू करा. ज्यांना पवित्र आत्मा दान आहे, keep on talking, keep on talking. ज्यांना नाही ते मागा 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 मागा. ज्यांचे डोळे उघडे प्रभू त्यांना स्पर्श कर आणि हा स्पिरिट निघून जाऊ दे त्यांच्यातून. ज्यांच्या मनामध्ये कठीणपणा आहे, थोड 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 मंडळी प्रार्थना करायची. प्रार्थना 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 सगळा बदल करणार आहे. Come on church, come on choir, fast, come on. आपल्या हातवर, कम ऑन कम ऑन, आपल्या हातवर प्लीज एक पाच मिनिटं. कम ऑन चर्च, पेंटेकॉस्ट आहे, पीक पाहिजे, पीक फार आहे, काम करी थोडे आहेत. री बा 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 come on come on come, बोलत राहा बोलत राहा बोलत राहा. अन्य भाषेमध्ये बोलत प्रार्थना करा प्रार्थना करा प्रार्थना करा प्रार्थना करा.
धन्यवाद येशू. Hallelujah, hallelujah, oh hallelujah, hallelujah, hallelujah.
रबा बा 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 ओ रबा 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 रे दी दा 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 बा शोखो दो बो दया
धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू.
बा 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 बा
Hallelujah, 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 hallelujah.
धंदा देवी नमा दो सुखो. Come on church, एक मिनिट तुम्हाला दिलेला आहे.
धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू,
जोराने जोराने तुमच्यावर पवित्र आत्मा येईल, तुमच्यावर जीवा येतील, तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल. तू मोठं काम कर प्रभू, तू मोठं काम कर प्रभू.
धन्यवाद येशू, धन्यवाद.
बोलत राहा बोलत राहा बोलत राहा.
Hallelujah.
प्रभू भावांना स्पर्श कर, प्रभू भावांना स्पर्श कर. त्यांच्या प्रार्थना, त्यांचे उपवास, त्यांचं समर्पण तुला मान्य हो.
Yes, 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 yes. Yes, धन्यवाद.
अभिषेक कर, अभिषेक कर, बहिणींना अभिषेक कर, क्वायर मधल्यांना अभिषेक कर.
Lord. Yes, Lord.
सर्वजण दोन्ही हातवर करून
अब्राहम का
पुढील पाच मिनिटं तुमचे आहेत, सगळं विसरून जा.
इसहाक
रबा बा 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 री बा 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 बा. मग्न व्हा, मग्न व्हा, मग्न व्हा.
तू मेरा है,
सर्वजण
तू कभी ना छोड़ेगा, तू कभी ना ठुकराएगा, तू मेरा है,
सोडेगा ना ठुकरा. सर्वजण दोन्ही हात वर करून मेरा है.
तू मेरा है, तू कभी ना छोड़ेगा, तू कभी ना ठुकराएगा, तू मेरा है, तू मेरा है.
तू मेरा है. तुमचा आवाज बोलत राहा, बोलत राहा, बोलत री पा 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 पा. पवित्र आत्मा घ्या, पवित्र आत्मा घ्या, पवित्र आत्मा घ्या.
अब्राहम का प्रभु, इसहाक का प्रभु, याकूब का.
भर प्रभू, भर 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 प्रत्येकाला. जीवन बदलणारे संदेश, आपल्याला आशा देणारे संदेश आणि आपल्याला देवाच्या जवळ नेणारे संदेश ऐकण्यासाठी आमचं जे यूट्यूब चॅनल आहे पास्टर दीपक थोरात या नावाने, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा. याद्वारे आपल्या जीवनामध्ये मोठ्या गोष्टी झाल्याशिवाय राहणार नाही. God bless.